RAIGAD जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये तीव्र संघर्ष वाढत चाललेला असतानाच पालकमंत्री पदाबाबत अजूनही निर्णय झालेला नसल्यामुळे शिवसेनेमध्ये नाराजी दिसून येते. तर रायगडच्या जनतेच्या मनामध्ये मी पालकमंत्री व्हावा अशी इच्छा आहे आणि जनतेच्या मनातील पालकमंत्री व्हावा अशीच इच्छा कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांनी व्यक्त केली आहे.
ताकद भेटते आणि कुठेतरी रायगडच्या शिवसेनेचा कुठेतरी अपप्रचार सुद्धा चालू आहे.
शिवसेनेची ताकद पूर्वीपासून आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, म्हणूनच आम्ही तीनच्या तीन आमदार आलो. आत्ता जे काय आलेले आहेत कुलदीप शेंडे आणि संदीप जाधव, सॉरी दिलीप जाधव आणि त्यांचे असंख्य सहकारी हे आपले आमदार महेंद्र शेठ थोरवे आणि खासदार बारणे साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी, जिल्हा प्रमुख असतील, संपर्क प्रमुख असतील, इतर काय पदाधिकारी असतील, यांच्यावरती विश्वास ठेवून आज जो एवढ्या मोठ्या प्रमाणात जो प्रवेश पक्षप्रवेश झालेला आहे, ते येणारी पुढची आमची जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, नगर परिषद असतील आणि खास करून खोपोली नगर, त्याच्यामध्ये निश्चितच आम्ही बहुमताने विजय होऊ आमच्या नगराध्यक्षासहित. आणि आज आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आम्ही सर्व एकत्र काम करतोय आणि महेंद्र थोरवे यांचं जे काम आहे त्या कामाच्या वरती विश्वास ठेवून, भरोसा ठेवून आज या एवढ्या मोठ्या नेते मंडळी
आमदाराचा असेल, कृषी मंत्र्यांचा राष्ट्रवादीचा असेल, हे पर्सनल व्हिडिओ बाहेर आणून कुठेतरी सरकारची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न चालू आहे की काही चुकांमुळे हे व्हिडिओ बाहेर येतात, काय नक्की बोलाल?
नाही, ठीक आहे, काही विरोधक आहेत, त्यांचं काम आहे, कर्तव्य आहे की आम्ही कुठं चुकतोय आणि ते आम्हाला कुठं पकडतायत, पण हरकत नाही. एखाद्याची चुकून चूक झाली तर ती सुधारायला पण पाहिजे, जाणून बुजून चूक होता कामा नये, ह्या मताशी आम्ही सहमत आहोत आणि आम्ही त्याला सामोरं पण जातोय, तसं काय नाही आहे. आपल्या धर्मामध्ये देवधर्म, पूजा अर्चा, होम हवन हे आपण करतो, त्यामध्ये काय एवढी काय काळजी करायचं कारण नाही. ज्याला कर नाही त्याला डर नाही. आणि ठीक आहे, आम्ही गोरगरिबांना सामोरं जातोय, त्याच्यामुळे जे काय लोक आहेत बघतायत की चार चार वेळेला, दोन दोन वेळेला हे आमदार निवडून येत आहेत. आम्ही असेच नाही निवडून आलेलो आहे, मेहनत करतोय, काम करतोय, गरिबांना सामोरं जातोय, शेतकरी, कष्टकरी सगळ्यांना. आणि आम्ही बाळासाहेबांच्या शिवसेनेचा जो काय वारसा आहे तो पुढं एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून चालवतोय आणि म्हणून करता विरोधकांना खटकतोय आणि जे कुठं काय असेल चूक सापडते ते बघतोय.
आणि एक काल फडणवीस आणि आदित्य ठाकरे यांची जी बैठक झाली असं बोललं जाते की ते वेगवेगळ्या कार्यक्रमाला गेले, पण ती पूर्वनियोजित बैठक होती, त्यामुळे कुठेतरी शिवसेना म्हणजे शिंदे साहेबांची शिवसेना कुठेतरी अडचणीत येते आणि शिंदे साहेबांना हा धोका समजला जातोय का फडणवीसांकडून?
पूर्वनियोजित असे ओपन भेटाभेट होत नसते. पूर्वनियोजित असेल तर मग ते पूर्वनियोजित ह्याच्याप्रमाणेच होतं, पण ठीक आहे, समोर आले, भेटले, काय बोलले म्हणजे सगळं झालं अशातला भाग नाही आहे. आणि आम्ही सगळे महायुतीमध्ये जर भक्कम असू तर इतर कोणाला काळजी करायचं कारण नाही.
शेवटचा आणि आवडीचा प्रश्न पालकमंत्र्याबाबत, यावेळेचा पंधरा ऑगस्टचा झेंडा अ, कोण फडकवेल?
बघूया, जर पालकमंत्री आम्ही झालो तर आम्ही फडकू, नाही तर आमचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जे काय ठरवतील ते आम्हाला मान्य आहे. परंतु पालकमंत्री हे गोरगरीब जनतेच्या मनातली बाब आहे आणि ते पूर्ण करतील असं आम्हाला वाटतंय.
धन्यवाद.